नमस्कार माझ्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थी मित्रांनो, गणित भाग दोन, गणित भाग एक अशी दोघांचा जर आपण विचार केला तर एकूण ऐंशी गुणांचा पेपर तुम्हाला लिहायचा असतो. त्यापैकीच गणित भाग एकची असणारी जी संपूर्ण प्रकरणं आहेत तुमच्यासमोर दिसत असतील, त्यामध्ये आपण जर पाहिलं तर विकल्पासहित गुण आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर एक एक प्रकरण व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती स्कोअर करण्याची खात्री मिळते. दोन चलातील रेषीय समीकरणे बारा गुणांसाठी हे प्रकरण आहे. वर्ग समीकरणे जर पाहिलं तर एकूण बारा गुणांसाठी हे प्रकरण आहे. अंकगणिती श्रेणी आठ गुणांसाठी प्रकरण आहे. अर्थनियोजन जर पाहिलं तर आठ गुणांसाठी आहे. संभाव्यता जर पाहिलं तर आठ गुणांसाठी आहे. सांख्यिकी जर पाहिलं तर बारा गुणांसाठी आहे. म्हणजे एकूण जर पाहिलं तर साठ गुणांचा तुमचा संपूर्ण पेपर असतो आणि त्यापैकी तुम्हाला चाळीस गुण जे असणार आहेत ते कंपल्सरी असणार आहेत. नक्कीच सर्वजण चांगल्या पद्धतीने पेपर नक्कीच द्या आणि चांगल्या पद्धतीने या परीक्षेमध्ये सर्वच्या सर्व विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले पाहिजे.